नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. मित्रांनो, आलोय गुहागरला माझ्या आजोळी हेदवी गावात, का तर गौरी आणायला. मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, आपल्या घरच्या बाप्पाचं तुम्ही आगमन बघितलं, प्राणप्रतिष्ठापना बघितलीत. आता गौरी आगमनसुद्धा आपण बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीने कसं होतं ते बघूया.
हाती मोदक लाडू घेऊन या खाती, भक्ताचे संकटे धावून पावती. दास विनवितो तुझ्या चरणासी, जय देव जय देव.
माझ्या करोनी आरती चक्रपाणी ओवाळती, पाणी ओवाळती चक्रपाणी ओवाळती. गाईल चांगला वंदीन चरणा, तेथे आलिंगन आनंदे पूजन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा
मित्रांनो, आता आपण आरती बघितली, चला जाऊया जाखडी नाचायला.
श्री गणपती गजानन, श्री सत्यनारायण, आई नवलाई देवी, आई गौराई देवी, कैलासवासी वसन.
नगरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी. परशुरामाची भूमी स्वर्गनगरी, परशुरामाची भूमी स्वर्गनगरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी. परशुरामाची भूमी स्वर्गनगरी, परशुरामाची भूमी स्वर्गनगरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी आहे सोन्याची खान माझी रत्नागिरी.
मित्रांनो,
Shri Gajanan.
Maharaj.